असं म्हणतात की मनुष्य आपला कर्माचा स्वामी स्वतःच असतो. तो आपल्या कर्माचाच वारसा हक्क घेतो आणि कर्मामधूनच निर्माण होणाऱ्या कर्माच्या बंधनात अडकत जातो. हे सत्य आहे की या जगात दोन प्रकारचे लोक आहेत. एक ते लोक जे भाग्य मानत नाहीत आणि ते कर्माच्या प्रधानतेवरच विश्वास ठेवतात. दुसरे ते लोक जे भाग्याला मानतात, म्हणजे त्यांचा पूर्ण विश्वास असतो की जे भाग्यात आहे, जे नशिबात लिहिलं आहे तेच घडणार. त्यामुळे माणूस आयुष्यभर कर्म आणि भाग्याच्या दोन चाकांवर फिरत राहतो आणि शेवटी या जगाचा निरोप घेतो. आजचा तरुण देखील हाच विचार करतो की काहीही न करता त्याला सगळं काही मिळावं ज्याची तो इच्छा करतो. परंतु असे खूप कमी लोकांसोबत होते. या विषयावर नेहमीच चर्चा होत असते की नेमकं कोण मोठं, कर्म की भाग्य. अनंत काळापासून हा वादाचा विषय आहे की कर्म महत्त्वाचं आहे की भाग्य. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला हे नक्कीच समजेल की कोण श्रेष्ठ आहे. यासाठी ही गोष्ट शेवटपर्यंत नीट ऐका. एका जंगलाच्या दोन बाजूंना वेगवेगळ्या राजांचे राज्य होते आणि त्या जंगलाच्या मध्यभागी एक महात्मा राहत होते, ज्यांना दोन्ही राजे आपला गुरु मानत होते. त्या जंगलाच्या मधोमध एक मोठी नदी वाहत होती, ज्यामुळे दोन्ही राजांमध्ये सतत वाद होत असायचा. एकदा हा वाद इतका वाढला की युद्ध होणारच हे निश्चित झाले. कोणताही राजा सुलह करण्यास तयार नव्हता, त्यामुळे युद्ध अटळ होते. दोन्ही राजांनी युद्धाच्या आधी महात्माजींचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या कुटीवर आले. पहिला राजा आला आणि महात्माजींना युद्धात विजयाचा आशीर्वाद मागितला. महात्माजींनी त्याला थोडा वेळ पाहिले आणि म्हणाले, राजन, तुझ्या भाग्यात विजय दिसत नाही, पुढे देवाची इच्छा. हे ऐकून पहिला राजा थोडासा अस्वस्थ झाला, पण त्याने ठरवलं की हरायचंच असेल तर संपूर्ण शक्तीने लढू, पण सहज हार मानायची नाही आणि जरी हरलो तरी ती हार इतरांसाठी उदाहरण बनेल हे ठरवून तो तिथून निघून गेला. दुसरा राजा देखील विजयाचा आशीर्वाद घेण्यासाठी महात्माजींकडे गेला. त्याने त्यांच्या पायांना स्पर्श केला आणि विजयाचा आशीर्वाद मागितला. महात्माजीने त्याला देखील काही वेळ पाहिले आणि म्हणाले, राजन, भाग्य तुझ्यासोबतच आहे. हे ऐकून राजा आनंदित झाला आणि परत जाऊन निश्चित झाला. जणू युद्ध न लढताच तो जिंकला होता. शेवटी युद्धाचा दिवस आला. दोन्ही सैन्य एकमेकांच्या समोर उभे राहिले आणि युद्धाचा बिगुल वाजला. युद्ध सुरू झालं. एकीकडे सैन्य असं लढत होतं की जरी नशिबात पराभव असला तरी ते हार मानणार नव्हते. आम्ही सर्वोत्तम प्रयत्न करू, आमचं सर्वस्व झोकून देऊ, तर दुसरीकडे सैन्य निश्चित मानसिकतेने लढत होते की विजय तर आमचाच आहे, मग घाबरण्याचं काय कारण? लढता लढता दुसऱ्या राजाच्या घोड्याच्या पायातील नाल सुटली आणि घोडा डगमगला. पण राजाने लक्ष दिलं नाही, कारण त्याच्या डोक्यात एकच गोष्ट होती की माझ्या भाग्यात विजय आहेच, मग काळजी कसली? काही क्षणातच दुसऱ्या राजाचा घोडा डगमगू लागला आणि खाली पडला आणि राजा जमिनीवर पडून जखमी झाला आणि तो शत्रूंमध्ये सापडला. पहिल्या राजाच्या सैनिकांनी त्याला पकडलं आणि त्यांच्या राजाला हवाली केलं. युद्धाचा निकाल लागला. युद्धाचा निकाल महात्माजींच्या भविष्यवाणीच्या अगदी विरुद्ध होता. निकालानंतर महात्मा देखील तिथे आले. आता दोन्ही राजांना खूप उत्सुकता होती की शेवटी भाग्यात लिहिलेलं कसं बदललं. दोघांनी महात्माजींना विचारलं, हे कसं शक्य झालं? महात्माजींनी हसत उत्तर दिलं, राजन, भाग्य बदललं नाही, ते अगदी त्याच ठिकाणी आहे, पण तुम्ही लोक बदलला. त्याने विजेता राजाकडे इशारा करत सांगितलं की आता तुम्हीच बघा राजन, तुम्हाला तुमच्या होणाऱ्या पराभवाबद्दल सांगितल्यावर तुम्ही दिवसरात्र एक करून युद्धाची चांगली तयारी केली, सर्व काही विसरून तयारीत मग्न झालात. हे विचार करून की निकाल काहीही असो, पण हार मानायची नाही. स्वतः प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली, स्वतःच प्रत्येक योजना आखली. तर आधी तुमची योजना सेनापतीच्या विश्वासावर युद्ध लढण्याची होती. महात्माजींनी पराजित राजाकडे इशारा करत सांगितलं की राजन, तुम्ही तर युद्धाच्या आधीच विजयाचा उत्सव साजरा करायला सुरुवात केली. तुम्ही तुमच्या घोड्याच्या नालाची देखील काळजी घेतली नाही. मग इतकं मोठं सैन्य कसं सांभाळाल आणि त्यांचं कुशल नेतृत्व कसं कराल? आणि जे होणं निश्चित होतं तेच झालं. भाग्य बदललं नाही, पण ज्यांच्या भाग्यात जे लिहिलं होतं त्यांनीच आपलं व्यक्तिमत्व बदललं. मग बेचारं भाग्य तरी काय करणार? मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला ही शिकवण मिळते की भाग्य त्या लोखंडासारखं आहे, ते तिथेच ओढलं जातं जिथे कर्माचं चुंबक असतं. आपण भाग्याच्या अधीन नाही, आपणच भाग्याचे निर्माते आहोत. हे सत्य आहे की भाग्य देखील त्यांचीच साथ देते जे कर्म करतात. एखाद्या खडबडी दगडाला गुळगुळीत बनवण्यासाठी त्याला रोज घासावं लागतं, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळण्यासाठी कर्म करावं लागतं. आशा करतो की ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच समजून घेतलं असेल की कर्म मोठं की भाग्य. तर मित्रांनो, परत भेटूया एक नवीन प्रेरणादायी गोष्टीबरोबर. तोपर्यंत नमो बुद्धाय.